नमस्कार. तर आज म्हण घेऊया, टाळूवरचे लोणी खाणे. अर्थ अगदी सोपा आहे. इतकी जगात काही काही माणसं आहेत अतिशय कंजूष, अतिशय लोभी, म्हणजे ह्यांना फक्त कुठल्याही तऱ्हेने फक्त स्वतःचा फायदा हवा असतो. आता मध्यंतरी काय झालं, आमच्याकडे काही लोकं आली बरं का, आणि ती म्हणायला लागली, तुम्हाला पूरग्रस्तांना काही मदत करायची आहे का? आम्ही त्यांना मदत करतो जाऊन. आणि त्यांनी उदाहरणादाखल आम्हाला काही फोटोसुद्धा दाखवले. तुम्हाला काही अन्नधान्य, कपडा लत्ता, पैसे काही मदत करायची आहे का? आणि नंतर कळलं की हे लोक फक्त त्यांना कपडा लत्ताच नेऊन देत होते आणि फोटो काढून घेत होते. पैसे, अन्नधान्य, तुपाचे तेलाचे डबे सगळं स्वतःकडे ठेवत होते. काय हे टाळूवरचे लोणी खायचा प्रकार आहे हा. मध्यंतरी पोलिसांनी एक टोळी पकडली, ज्या टोळीतली लोक निष्पाप, निराधार किंवा एन आर आय वगैरे अशा ज्येष्ठ नागरिकांना फसवून त्यांना सांगायची की आम्ही तुमचे पैसे दुप्पट करून देतो, तुमचे चांगल्या शेअर्समध्ये पैसे हे करतो, थोडाफार परतावा पहिल्या पहिल्यांदा सुरुवातीला देत असत आणि नंतर त्या लोकांना, गरीब निष्पाप लोकांना फसवून हे लोक लबाड पळून जात असत. पोलिसांनी पकडलं त्यांना. अहो काय हे, या निरपराध ज्येष्ठ नागरिकांच्या टाळूवरचं लोणीच खायचा हा प्रकार आहे. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.